दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
अल्पवयीन मुलाला पळून नेऊन चोऱ्या करायला लावणं, चोऱ्या न केल्यास उपाशी ठेवून मारहाण करणाऱ्या रेखा पवारला अखेर अटक केली गेली आहे. तर तिला न्यायालयापुढे हजर केला असता तीन दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली गेली आहे. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा इथून एका अल्पवयीन मुलाचं अपहरण झाल्याप्रकरणी अल्पवयीन मुलाच्या आईनं दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला होता. सदर अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलाचा शोध घेत असताना पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून चोरीच्या गुन्ह्यातील रेखा शरद पवार हिला ताब्यात घेऊन तिच्याकडे विचारपूस केली असता जिल्ह्यात मोटारसायकल आणि इतर चोऱ्या करण्यासाठी अल्पवयीन मुलांचा वापर करत असल्याचं तिनं सांगितलंय. तर रेखा पवार हिनं देवळाली येथून अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलाला चोऱ्या करायला लावल्यात हे उघड झालंय. पोलिसांनी या पीडित अल्पवयीन मुलाची सुटका केली असून त्याच्याकडे विचारपूस केली असता तो काही सांगत नव्हता. मात्र पोलिसांनी त्याला विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली तेव्हा रेखा पवार हिच्या सांगण्यावरून तो चोऱ्या करत असल्याची माहिती त्यानं दिली आणि चोऱ्या न केल्यास रेखा पवार ही मारहाण करून उपाशी ठेवायची, तर नातेवाईकांना सापडणार नाही या उद्देशानं अज्ञातस्थळी डांबून ठेवल्याचंही अल्पवयीन मुलानं सांगितलंय.
तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राहुरी तालुक्यातून एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलास पळवून नेल्याबाबत फिर्याद आमच्या पोलीस स्टेशनला प्राप्त झालेली होती. त्यानुसार अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल केलेला होता. परंतु एक महिला जी वेगवेगळ्या लहान मुलांना तसेच काही महिलांना घेऊन चोरी करण्यात करून त्या मुलांचा वापर करत आहे हे ज्यावेळी आमच्या लक्षात आले त्यावेळी सदर गुन्ह्यामध्ये पळून नेलेल्या मुलाचाही ती वापर करत होती. ही बाब लक्षात आल्याने सदर गुन्ह्यामध्ये सदर महिलेला अटक केलेले आहेत आणि मुलाचे सदर अल्पवयीन ज्याला पळून नेलेले होते त्याचे स्टेटमेंट घेतलं असता त्याने सांगितले की सदर महिला ही पळवून नेऊन त्याच्यावर बळ त्याच्याकडून बळजबरीने चोरीचे गुन्हे करून घेत होती व चोरी करण्यास नकार दिल्यास त्याला मारहाण करून त्याला खाण्यापिण्यासही त्रास देत होती आणि तो कुणालाही दिसणार नाही अशा परिस्थितीत त्याला लपून ठेवत होती व जर कुणाला तो दिसला तर समोरच्या व्यक्तींना त्यांच्याविरुद्ध खोटे गुन्हे दाखल करेल अशी धमकी देत होती. या अनुषंगाने सदर गुन्ह्यामध्ये कलमवाढ करून सदर महिलेचा तीन दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे. सदर महिलेने अजूनही आज इतर काही मुलांना पळवून आणून त्यांच्याबद्दल त्यांच्याकडून अशा प्रकारचे गुन्हे करून घेतले की काय याबाबत पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील करत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे.
या अल्पवयीन पीडित मुलाला त्याच्या आईवडिलांच्या ताब्यात दिलं गेलंय. तर आरोपी महिला रेखा शरद पवार राहणार राहुरी फॅक्टरी हिला या गुन्ह्यामध्ये वर्ग करून घेऊन न्यायालयात हजर केला असता न्यायालयानं दहा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. या कामी सहाय्यक सरकारी अभियोक्ता गागरे यांनी काम पाहिलं. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक धर्मराज पाटील, पोलीस कॉन्स्टेबल गणेश लिपणे, स्वाती कोळेकर, मीना नाचन हे करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.